लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये मनसेच्या वतीनं शिवजयंतीच्या निमित्तानं तसेच ॲडव्होकेट नितीन पंडित यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आलेले होते. मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक वीस मधील के जे मेहता स्कूलजवळील डावखरवाडी या ठिकाणी ॲडव्होकेट नितीन पंडित यांच्या संयोजनानं मोफत आरोग्य शिबिर काल संपन्न झाले. या शिबिरात होमिओपॅथिक तज्ज्ञ doctor Sachin Pandit, doctor Mateen Shaikh, doctor Seema Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर संपन्न झाले. तसेच या शिबिराचे उद्घाटन मनसेचे नाशिक शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे आणि मनसे नेते दिलीप दातीर यांच्या हस्ते पार पडले. दरम्यान यावेळी पोलीस उपायुक्त सीताराम कोल्हे यांची देखील खास उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट नितीन पंडित यांचा वाढदिवस देखील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान या शिबिरात मधुमेह तसेच उच्च रक्तदाब, हृदयविकाराशी संबंधित निदान, पोटाचे विकार, लिव्हरचे विकार, फुफ्फुसाचे विकार, संसर्गजन्य आजार, थायरॉइड संबंधी विकार, रक्तांचे आजार आदींविषयी रुग्णांना खास मार्गदर्शन करण्यात आले. दरम्यान यावेळी नाशिक मनसे शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे यांच्याबरोबर मीरा आवारे यांनी ॲडव्होकेट नितीन पंडित यांना शुभेच्छा देत आरोग्य शिबिराविषयी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नाशिक रो- रोड विभागामधून मला आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे आणि काका त्यांनी मला जसा शब्दही दिला आहे की नाशिक रोड या परिसरामधून आम्ही कमीत कमी दहा नगरसेवक आम्ही दिल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला राहणार नाही आणि त्याच्यामध्ये नितीन भाऊ तू असावा ही माझी मनस्वी इच्छा आहे. म्हणून तुझ्या हातून खूप चांगल्या प्रकारचं काम घडो. तू आज जो काही उपक्रम राबवलेला आहे तो उपक्रम सुद्धा खूप सुंदर आहे आणि ते याही पलीकडे तुझ्या कल्पक बुद्धीने मग तुझ्या तू व्यवसायामध्ये असेल, जो वकिली तुझा व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये जो कोणी तुझ्या काम घेऊन येत असेल त्याच्या का पैसे असो पैसे नसो परंतु त्याचं काम करून देतो. कारण का की माझा भरपूर वकिलांशी ताई संबंध येत असतो, ओझा ताई, आणि त्यावेळेस सांगतात की नाही नाशिक सिन्नरच्या भागामध्ये तुमचे नाव घेतलं जातं, शहरी भागामध्ये प्रफुल्ल भाऊंच्या सगळ्या टीमचं नाव घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये नितीनचं नाव अग्रेसर पद्धतीने घेतलं जातं. म्हणून नितीन भाऊ, तू जो व्यवसाय करतो ते व्यवसायामध्ये सुद्धा तुला खूप चांगलं तुझं योगदान आहे. त्यानंतर तू जे काही पक्ष कार्य करतो त्या पक्षामध्ये सुद्धा तुझं खूप चांगलं नाव आहे. म्हणून मी तुला तुझ्या ह्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देईल की तुझ्या हातून खूप चांगलं काम घडो, येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुला भरभरून मतं पडो आणि तुझा हा आवाज जो नाशिक महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये गुंजो, अशी तुला वाढदिवसाच्या त्यांनी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मीरा आवारे, ना महिला विभागाध्यक्ष, नाशिक रोड. आजच्या आमचा हा हेल्थ चेकअपचा प्रोग्राम आहे. तर हा नितीन पंडित स शहर सचिव आहेत हे, तर यांनी एक प्रोग्राम ठेवला हेल्थ चेकअपचा. बी पी वगैरे शुगर चेक करणं, बी पी ब्लड चेक करणं किंवा गुडघ्यांचं, सांधेवातांचे अशा भरपूर प्रकारावर आपण डॉक्टरांना बोलवलेलं आहे आज इथे. आणि कुठलाही गाजावाजा न करता किंवा कुठले बोर्डबाजी हे न करता आम्ही अगदी साध्या पद्धतीने इथं हेल्थ चेकअपसाठी आम्ही डॉक्टर वगैरे स्पेशलिस्ट बोलवलेले आहेत आज सगळे आणि त्यांच्यामार्फत आपण भरपूर आत्तापर्यंत भर बऱ्याच जण लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे आणि खूप आत्तापर्यंत चेकअप पण झालेत. आणि बारा वाजेपर्यंत तीनचं टायमिंग आपण दिलेले, तीन वाजेपर्यंत आमचे भरपूर प्रभागातले असो किंवा नाशिक रोडचे असो खूप जण हजेरी पण लावतात ते आणि छान प्रतिसाद मिळाला. धन्यवाद.
यावेळी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी या शिबिराप्रसंगी तसेच वाढदिवसाच्या सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वांचे विशेष आभार मानले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त इथे प्रभाग वीस डावखरवाडीमध्ये इथे शिबिर आयोजित केलं, मोफत आरोग्य तपासणी. प्रयत्न असा होता की एकाच छताखाली विविध डॉक्टर जसे वेगवेगळे तज्ज्ञ आहेत, डॉक्टर सचिन पंडित <clears throat> जे होमिओपॅथिक आहेत, डॉक्टर सीमा शेख आहेत, डॉक्टर विभा भिडे आहेत, डॉक्टर मतीन शेख आहेत, हे वेगवेगळे फील्डमधले हे जे तज्ज्ञ आहेत त्यांनी इथे इथे येऊन मार्गदर्शन केलं आहे. नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि हे जे शिबिर आहे हे आमचे शहराध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे त्यांच्या हस्ते आम्ही आज उद्घाटन केलेलं आहे. आणि एकाच छताखाली आम्ही सर्व म्हणजे जास्त काही आतषबाजी न करता आम्ही साध्या सोप्या पद्धतीने शिबिर आयोजित केलं, ज्याचा नागरिकांना लाभ मिळेल. आणि म्हणून मी सर्व महाराष्ट्र सैनिकांना, सगळ्या नागरिक नागरिकांनी ज्यांनी माझा सत्कार घेतला, मला शुभेच्छा दिला, त्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान शिवजयंती तसेच ॲडव्होकेट नितीन पंडित यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिराप्रसंगी शिबिराचे आयोजक तथा शाखा अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश शिरसाट, उपशाखा अध्यक्ष अनुप लोखंडे, महिला विभाग अध्यक्षा मीरा आवारे, सचिव अस्मिता काजळे, विभाग अध्यक्ष साहेबराव खरजुल, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, महिला शहर अध्यक्ष अक्षरा घोडके, प्रदेश उपाध्यक्ष रोहन देशपांडे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाजीराव मते, प्रफुल्ल बनबेरू, अश्विनी बैरागी, ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, मामा ठाकरे, आदित्य कुलकर्णी, गोरख शिंदे, सुवर्ण सोनवणे, कविता गांगुर्डे, मनीषा विस्पुते, संतोष पगारे आदींची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.